बोलत पप्पा बोलतेत का?
B for ball, B for ball.
बोला ना पप्पा.
छान छान.
ती किती अभ्यास करायला लागलाय तुम्ही ती बघायला लागलोय मी. किती चालू आहे अभ्यास?
मग करायला लागले आता दहा मिनिटं झालं करायला लागले की लेकरू अभ्यास.
हा दहा मिनिटं झालं.
सगळं अननस म्हणलं, क क फॉर कमळ, काय के- क कमळाचं, ख खटारा म्हणलं, आता ए फॉर ऍपल चालू आहे. तर सगळं.
तीच मोबाईल देऊन बसवलं असतं तर किती मला हे केलं असतं. असं रोजचा अभ्यास करायचा काय, दोघीला पण बघणार आहे, काट घेणार आहे तिथली ना जाय ती मोबाईल मोबाईल मोबाईल. दोघीला पण मोबाईल द्यायचा ना आजच्यापासून.
मला पाहिजे मोबाईल, पाहिजे पाहिजे पाहिजे
कशाला पाहिजे तुला मोबाईल?
पाहिजे पाहिजे पाहिजे
काय मोबाईलवर मिळणार नाही ना लेत काट घेणार आहे, मोठीन मारणार आहे.
ए गप लाड देऊ नको.
इकडे बघ तू पण, ए मोबाईल बिबाईल घेतला आणि मागितला, आधी तुला मारणार आणि परत तिला मारणार आहे काय.
मी तर नाही घेणार बा मोबाईल.
दोघी नाटकं नाटकं लय झाले ती.
माझा नको मोबाईल.
तर मोबाईलचा बॅलन्स संपलाय आता, कोण मारतय बघतोच.
पाहिजे.
म्हणत नाही पप्पा हॉटस्पॉट चालू करा, पप्पा हे करा, काय लाड लाड नुसता लय झालाय लाड. पाहिजे ते टाइमवर मिळतंय ना म्हणून सुचा लागले. खाली माना घालू नका, इकडे वर बघा. शटर काय तोंडात घालायला लागले आता.
गप का तसं करून येण्यासारखा.
नाटक नाटक लय चालू आहे ती. थांबा काठी घेणार आहे, काठी घेतो की मी, थांबा. कुठे गेली इथली काठी?
ओले काठी काठी ओलाय
भिजून फोन ठेवले.
काठीवर आहे म्हण, मला माहिती कुठं आहे ती काठी, तू शिकवू नको मला.
ओले काठी
काठीवर आहे. आगाऊपणा आगाऊपणा लय नाटकं चालू आहे ती, सगळा बाहेर काढणार आज.
खटाला.
आजच्यापासून त्या पुरीला मोबाईल द्यायचा नाही काय?
नाही नाही,
हा
बॅलन्स नाही.
दोघीला पण मारणार आहे, टाकणार आहे कोण आता बॅलन्स मारायला? काय बॅलन्स बिलन्स मारायला नाही, फोन बिन नको आम्हाला, लाव पण नको फोन ते.
बघ तुझ्यामुळे झालं.
आता जातोय मी बाहेर, गपचूप अभ्यास करायला लागलेला दिसला पाहिजे पर्यंत काय.